नमस्कार मंडळी, मी आहे रवी आणि आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो या एका नव्या प्रवासात ज्याचं नाव आहे स्मार्ट शेतकरी महाराष्ट्राचा. मित्रांनो, काही वर्षापूर्वी आपण एक चॅनल सुरू केलं होतं ज्याचं नाव होतं ॲग्रिकॉस सबका बॉस आणि हे चॅनल जे आहे ते एका नव्या रूपात शेतकऱ्यांच्या, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आपण सुरू करत आहोत. यापूर्वी ॲग्रिकॉस सबका बॉस हा जो चॅनल आहे दोन हजार अठरा साली याची सुरुवात केली होती, पण गेले दोन वर्ष मी थोडंसं थांबलो आणि ह्याच्या पूर्वीचा जो कंटेंट होता तो एम पी एस सीशी रिलेटेड होता. एम पी एस सीच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याच्या तयारीसाठी होता आणि त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी या चॅनलवरती केलेलं होतं. पण येत्या दोन जी वर्ष आहेत लगतची, त्या दोन वर्षांमध्ये मी थोडंसं थांबलो आणि या काळात एक जाणीव झाली की आज शेतकरी जो आहे आपला, जो कष्टकरी जो आहे तो सगळ्यात जास्त शोधात आहे, तो म्हणजे माहितीच्या शोधात आहे. कोणतं पीक घ्यावं, सरकारी योजना कोणत्या आहेत आणि या योजनांची खरोखर सरकारी योजनांची आपल्या शेतकऱ्याला मदत मिळते का, त्याच्यापर्यंत ते पोहोचतं का, माती परीक्षण म्हणजे काय आहे, सेंद्रिय शेती कशा पद्धतीनं करता येईल आणि आपल्या शेतमालाला भाव कसा मिळवता येईल, हा या चॅनलचा उद्देश असणार आहे. सरते शेवटी आपल्या मेहनतीनं खरं मोबदला आपल्याला कसा मिळवता येईल या गोष्टीचा शोध घेण्यासाठी या चॅनलचा शुभारंभ आपण आज करत आहोत. म्हणूनच आज मी आणि तुम्ही मिळून एक नवीन मार्गावर चालणार आहोत, माहितीच्या आधारे निर्णय घेणाऱ्या स्मार्ट शेतकरी महाराष्ट्राचा. या चॅनलवर आपण दर आठवड्याला जाणून घेऊ महाराष्ट्राच्या शेती अर्थव्यवस्थेतील बदल आणि संधी, माती परीक्षणाचं महत्त्व आणि त्यावर आधारित पीक निवड कशी करावी आणि या सेंद्रिय शेतीचा फायदा प्रत्यक्षात आपण कसा मिळवू शकतो आणि पुढची येणारी पिढी किंवा आत्ताची पिढी रोगमुक्त कशी करू शकतो, शाश्वत शेती कसं करू शकतो, याचा उहापोह आपण या चॅनलच्या माध्यमातून इथून पुढे करणार आहोत. याच्यामध्ये काय असेल तर सरकारच्या सबसिडी असतील, सरकारच्या योजना असतील आणि योजनेची अर्ज प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत आपल्याला या ठिकाणी मिळवून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आमचे जे काही मित्र असतील, जे कृषी क्षेत्रात असतील, कृषी अधिकारी असतील, म्हणजे सरकारी क्षेत्रात असतील, जे कृषी रिलेटेड आहेत, जे काही स्वतः शेतकरी असतील, स्मार्ट शेतकरी असतील, अशा लोकांचे फीडबॅक असतील याच्यामध्ये, अशा लोकांचे पॉडकास्ट असतील याच्यामध्ये आणि प्रत्यक्षात त्या शेतीवरती जाऊन त्यांचा प्रोजेक्ट कशा पद्धतीनं चालतो या देखील गोष्टींचा उहापोह आपण करणार आहोत. पुढे जाऊन ज्याला आपण इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणतो, त्या इंटिग्रेटेड फार्मिंगमध्ये एकापेक्षा अधिक पिकं आपण घेऊन ती पिकं आपण कशी विकू शकतो आणि स्मार्ट डिसिजन कसं घेऊ शकतो या गोष्टी देखील आपण या येत्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
उदाहरणार्थ, विदर्भातल्या शेतकऱ्यानं जर मूग किंवा कापूस घेतला आणि त्याच हवामानात योग्य सिंचन व बदललेलं पीक पॅटर्न वापरलं तर त्याला जो आहे तो तीन पट नफा अधिक कसा मिळू शकतो, याही गोष्टी आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. मराठवाड्यासाठी सेंद्रिय डाळिंब आणि भुईमूग, तर पश्चिम महाराष्ट्रासाठी फळबाग उत्पादन आणि सहकारी प्रक्रिया उद्योग हे आहेत भविष्यातील फायदेशीर मार्ग. आणि म्हणूनच आता आपण केवळ शेतकरी नाही, तर आपण आता उद्योजक व्हायचं आहे. तंत्रज्ञान, योजनेची माहिती, बाजारभाव यांचा उपयोग करून स्वतःचा निर्णय स्वतः घेणं हा माझा आणि तुमचा समान उद्देश आहे. आता तुमच्या या चॅनलवर दर आठवड्याला मी पॉडकास्ट घेऊन येणार आहे. या तज्ज्ञ कृषी अधिकारी आणि अनुभवी शेतकरी आपल्याशी संवाद साधतील. त्याचबरोबर पंधरा ते तीस सेकंद किंवा साठ सेकंदापर्यंतचे लहानसे रील्स आपल्या या माध्यमातून आपण शेअर करणार आहोत. आणि आज काही नवीन शिकायचं या हेडखाली ते रील्स असणार आहेत. म्हणून जे जुने सबस्क्रायबर मित्र आहेत, जवळपास पस्तीस हजार लोकांपर्यंत आपण याही आधी पोहोचलेलो आहोत आणि आपली सेवा अशी दिलेली आहे. इथून पुढे देखील सेवा करण्याची या पस्तीस हजार लोकांनी संधी द्यायची आहे. पुन्हा एकदा नव्या उत्साहानं आपण माझ्यासोबत यायचं आहे. स्मार्ट शेतकरी महाराष्ट्राचा हे केवळ नाव नाही, तर ही एक चळवळ आहे ज्ञानाची, आत्मनिर्भरतेची आणि अभिमानाची. जर तुम्हाला वाटतं की ही बदलाची वेळ आहे, तर या चॅनलला आज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत, मॅक्सिमम शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. चला एकत्र येऊया, बनवूया आधुनिक आणि आत्मनिर्भर शेतकरी, स्मार्ट शेतकरी महाराष्ट्राचा.